हॅलो गाईज, कसे आहात सगळे? सो मी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ टाकली होती की मला लक्ष्मीनारायण वर्कशॉप थ्रू दोन ड्रेस आणि दोन कुर्ती मी स्वतः मागवले होते आणि ना की मी हे प्रमोशन करत आहे. ती माझी फ्रेंड आहे म्हणून मी सजेस्ट करते आणि मला आवडले टॉप. आणि जर कुणाला खरंच म्हणजे अफोर्डेबल रेटमध्ये हवे असतील ना, तर त्यांनी घ्यावेत. आणि बोलतात ना, एखाद्या अशा व्यक्तीकडून घ्यावे ज्यांचा नॉर्मल स्टार्टअप आहे किंवा न्यू बिझनेस आहे, त्यांना खरंच ग्रोथची गरज आहे, त्यांच्याकडून तुम्ही घ्याल ना तर त्यांचा खरंच बिझनेसमध्ये ग्रोथ होईल. सो दोन लाँग कुर्ती होत्या, ह्याची मी थोडीशी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवली होती. सो बघा, sarees by Laxminarayan workshop हे तिथे इंस्टाग्रामचं अकाउंट आहे आणि नंबरही मी तुम्हाला देते तिचा. हा टॉप ना येलो कलरचा मला खूप आवडला. हा थोडासा ना म्हणजे मी दोन साईज मागवले होते ॲक्च्युली, because after delivery ना माझी साईज वाढली आहे. म्हणजे आधी मला प्रेग्नेन्सीच्या आधी मला लार्ज साईज आपला बोलतात ना स्मॉल लागायचा. सो आता मला डायरेक्टली एक्सेल लागायला लागला होता. सो तरी आता माझं एक वर्ष झालं, वर्षाचा झाला मुलगा, तर आता मला वजन कमी झालं आहे. सो मी म्हटलं की एक्सेल एक मागूया आणि एक लार्ज मागूया. सो पिवळावाला लार्ज मला बरोबर आला आणि एक्सेलवाला थोडासा स्मॉल हे झाला, म्हणजे थोडासा लूज झाला. हा सुद्धा मी लार्ज मागवला, सो हा मला परफेक्ट आला. आणि आता जो दुसरा शॉर्ट कुर्ती आहे ना, तो मी लॉंग म्हणजे एक्सेल मागवला, तो मला लूज पडला. इवन हातामध्ये थोडीशी मला फिनिशिंग थोडीशी चुकीची वाटली, पण हे बोलत होती की नाही बरोबर आहे, तू म्हणजे तुला लूज असल्यामुळे तुला असं वाटते. पण मला दोन्ही टॉप्स, मला चारही टॉप्स खूप आवडलेत. मेन आहे की क्वालिटी मॅटर करते, क्वालिटी खूप छान होती. आणि हा मला लूज पडल्यामुळे थोडेसे आता मी फिट करून घेईन. तुम्हाला पुन्हा मी माझ्या रेग्युलर रुटीनमध्ये तुम्हाला दिसले, म्हणजे मी ड्रेस बिअर करीन तेव्हा की काय चेंजेस केलेत मी त्याच्यामध्ये. सो जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्हाला कॉल करता येणार नाही आणि इन्स्टाची ID आहे. आणि जर तुम्ही माझं नाव सांगितलं की माझ्या व्हिडिओ थ्रू आलात किंवा बोलतात ना भाग्यश्रीच्या थ्रू आला असताना, तर तुम्हाला ती सेम माझे मला ज्या रेटने त्या रेटने तुम्हाला देईल. So thank you.